संत ज्ञानेश्वर महाराजांनी घेतलेली संजीवन समाधी म्हणजे काय याविषयी आज आपण माहिती पाहणार आहोत. तसेच हे ठिकाण म्हणजे देवाची आळंदी. या देवाचे आळंदीचे ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व देखील आपण आज पाहणार आहोत. जय शिवराय मंडळींना, तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत श्री क्षेत्र आळंदी या ठिकाणी, म्हणजेच संत ज्ञानेश्वर महाराज यांची संजीवनी समाधी या ठिकाणी. तर आता आपण जाणार आहोत सर्वात प्रथम ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी. पण पाहूया आज एकादश असल्यामुळे आपल्याला आतमध्ये दर्शनाला किती वेळ लागतोय ते. आणि दर्शन झाल्यानंतर आपण येणार आहोत इंद्रायणी नदीच्या काठावरती. तर इंद्रायणी नदीचा काठ कसा आहे हे पण तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत राहा. अजूनही तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आषाढ महिन्यातील एकादशीला आळंदीहून निघून पंढरपूरला ज्ञानेश्वरांची पालखी जाते. या पालखीसोबत लाखो वारकरी अंदाजे दोनशे पंधरा किलोमीटर अंतर पायी चालत पंढरपूरला विठोबाच्या दर्शनासाठी जात असतात. त्याच अभूतपूर्व दिंडी सोहळ्याचे दर्शन आपल्याला चित्रस्वरूपात या ठिकाणी घेता येते. सिद्धेश्वर मंदिर परिसरामध्ये ज्या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराजांनी समाधी घेतली तेच हे श्री संत ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी मंदिर होय. हे मंदिर इंद्रायणी नदीच्या काठावर असून या मंदिरापासून थोडे पुढे आल्यानंतर इंद्रायणी नदी पात्रामध्ये आपल्याला भक्त पुंडलिकाचे हे मंदिर दिसून येते. या मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठीही भरपूर अशी भाविकांची गर्दी या ठिकाणी होत असते. आणि या इंद्रायणी नदी काठावरती येणारे भाविक हे आपल्याला आंघोळ करताना या ठिकाणी दिसून येतात. समोर जो मंदिराचा कलश आपल्याला दिसत आहे हा कलश एकादशीला आळंदीवरून पंढरपूरला ज्यावेळेस ज्ञानेश्वरांची पालखी निघते त्यावेळेस हा मंदिराचा कलश आपल्याला हलताना दिसतो.
आत्ता आपण आलेलो आहोत इंद्रायणी नदीवरती नव्याने जो पूल बांधण्यात आलेला आहे या पुलावरती. या ठिकाणावरून आपण इंद्रायणी नदीचे दोन्ही घाट आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच या आळंदीचे ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व काय आहे ते पण आपण जाणून घेणार आहोत. आणि संजीवन समाधी म्हणजे नेमकं काय याची देखील माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. संजीवन समाधी हा हिंदू धर्मातील देहत्यागाचा एक प्रकार आहे. ही प्राचीन प्रथा आहे ज्यात स्वेच्छेने खोल ध्यानाच्या अवस्थेत प्रवेश केल्यानंतर नश्वर शरीराचा त्याग केला जातो. जिवंत समाधी आणि संजीवन समाधी या भिन्न संकल्पना आहेत. संजीवन समाधीची स्थिती अत्यंत कमी योग्यांना साधता येते. संत ज्ञानेश्वर हे संजीवन समाधीचे सर्वात प्रसिद्ध उदाहरण आहे. संत ज्ञानेश्वरांनी आपल्या जीवनातील काही काळ येथे व्यतीत केला. या आळंदी गावाला देवाची आळंदी असे म्हणतात, कारण चोराची आळंदी आणि म्हातोबाची आळंदी या नावाने आणखीन दोन गावे पुणे जिल्ह्यामध्ये आहेत. ही देवाची आळंदी पुण्यापासून पंचवीस किलोमीटरवर आहे. वारकरी लोकांसाठी तसेच समस्त मराठी जनांसाठी या आळंदीला मोठे महत्त्व आहे. ज्ञानेश्वरांनी वयाच्या एकविसाव्या वर्षी येथे म्हणजेच बाराशे शहाण्णव साली जिवंत समाधी घेतली. त्या जागी एक सुंदर समाधी मंदिरही बांधण्यात आले आहे. इंद्रायणी नदी पात्रामध्ये आपल्याला हे त्रिवेणी भागीरथी कुंड आपल्याला या ठिकाणी आल्यानंतर पाहायला भेटते.
ज्ञानेश्वर महाराजांच्या संजीवन समाधीमुळे पवित्र झालेल्या या आळंदी ठिकाणाला ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीस्थळाचे दर्शन घेण्यासाठी आजही दररोज हजारो भक्त भाविक या ठिकाणी येत असतात.
तर मित्रांनो, आज आपण आलो होतो श्री संत ज्ञानेश्वर महाराज संजीवनी समाधी मंदिर या ठिकाणी. तर आज एकादश असल्यामुळे मंदिरामध्ये खूप गर्दी होती आणि मंदिरामध्ये आपल्याला कुठलंही व्हिडिओ चित्रीकरण करण्यास परवानगी नसल्यामुळे आपण मंदिरामध्ये व्हिडिओ करू शकलो नाही. त्यानंतर आपण आलो इंद्रायणी नदीच्या घाटावरती. इंद्रायणी नदीच्या घाटावरती असणारी जी सध्याची परिस्थिती आहे ही तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच लिहा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.